दिव्यांग बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी अंकुश दिव्यांग संस्थेची स्थापना. धनाजी चुडमुंगे. शिरोळ तालुक्यात मोठ्या संख्येने असलेल्या दिव्यांग बांधवांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्याची धमक आंदोलन अंकुश संघटनेत असल्यामुळे तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधव एकत्र येऊन त्यांनी अंकुश दिव्यांग सहाय्य संस्थेची आज स्थापना केली आहे. ही संस्था दिव्यांग बांधवांचे सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी केले. हे आज शिरोळ येथील छत्रपती शिवाजी महाराजच्या तख्तात तालुक्यातील दिव्यांग बांधवांच्या बैठकीत बोलत होते. अंकुश दिव्यांग सहाय्य संस्थेची घोषणा करताना ते म्हणाले, दिव्यांग बांधवांच्या मदतीसाठी आंदोलन अंकुश संघटना नेहमीच सहकार्याच्या भूमिकेत राहिलेली आहे. गेली अनेक वर्षे दिव्यांग बांधवांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्याचा आमचा प्रयत्न असतो. शिरोळ तालुक्यातील अनेक प्रत्येक गावात असणाऱ्या लोकांना मदत करता यावी यासाठी आम्ही अंकुश दिव्यांग सहाय्य संस्था निर्माण करत आहोत. या संस्थेच्या माध्यमातून गरजूंना आर्थिक सहाय्य मिळवून देणे, त्यांना मिळणाऱ्या पाच टक्के निधीमध्ये वाढ कशी होईल हे पाहणे, पेन्शन योजनेचा लाभ मिळवून देणे, तसेच घरफाळा माफी मिळवून देणे, दिव्यांगांना रोजगाराच्या संधी निर्माण करून देणे आणि महत्त्वाचे म्हणजे त्यांना जगणं सुसह्य व्हावे म्हणून लागणारे साहित्य देणे यासाठी म्हणून ही संघटना संस्था पुढे अंकुश आंदोलन संघटनेच्या छताखाली काम करणार आहे. आज अधिकृतरित्या या संस्थेची घोषणा झालेली असून लवकरच शिरोळ तालुक्याची कार्यकारिणी निर्माण करू प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. तालुक्यातील सर्वच दिव्यांग बांधवांनी या संस्थेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन यावेळी केले. आजच्या बैठकीस अनिल देशमुख, विनायक चुडमुंगे, भानुदास माने, मुकुंद काळे, सुधाकर तावदारे, संजय पाटील, संजय मेंगे, रसूल पाथरवट, सय्यद फिरजादे, महादेव तलवार, रुकया किल्ले रुकया केरुरे, आरगोंडा पाटील, उद्धव मगदूम, योगेश खाडे, टिल्लू जाधव यांच्यासह शिरोळ तालुक्यातील दिव्यांग बांधव उपस्थित होते. शिरोळ तहसीलवर मोर्चा. येत्या चोवीस पंचवीस व तारखेला पाच टक्के दिव्यांग निधीच्या मागणीसाठी व अन्याय अन्य मागण्यासाठी भव्य मोर्चा. Roshan Maharashtra न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.